कल्पना करा, आकाशात एक भारतीय FighterJet उंच उड्डाण घेतंय. कोणत्याही परदेशी तंत्रज्ञानावर अवलंबून न राहता भारतीयांनी बनवलेलं एक अत्याधुनिक लढाऊ विमान देशाचं आकाश राखायला सज्ज होतंय. ही आहे तेजस एम के वन एची कथा. ही आहे एका राष्ट्राची अभिमानास्पद कामगिरी. आज आपण बोलणार आहोत त्या प्रोजेक्टविषयी ज्याने भारताचं संरक्षण केवळ मजबूत केलं नाही, तर मेक इन इंडियाला नवीन पंख दिलेत आणि हे स्वप्न साकार केलंय हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच HAL ने आपल्या स्वदेशी Tejas M K one A fighter जेटद्वारे. नमस्कार, मी विजया. H L Tejas M K one A या लाईट कॉम्बॅट फायटरचं ऐतिहासिक उड्डाण आज Nashik च्या आकाशात झळकलं आणि त्याचसोबत भारतीय संरक्षण क्षेत्रात एक नव्या पर्वाची नोंद झाली. हा फक्त एक प्रोजेक्ट लॉन्च नव्हता, हा होता देशाचा सामर्थ्याचा, आत्मविश्वासाचा आणि इंडिजिनियस टेक्नॉलॉजीचा नवा विजय. उद्घाटन करताना संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, HALचं हे मॉडेल फक्त एक यश नाही, तर पुढच्या दशकांसाठी एक बेंचमार्क आहे. हे देशातील इतर इंडस्ट्रीजसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या शेकडो इंजिनियर्सनी, वैज्ञानिकांनी आणि तंत्रज्ञानांनी आणि भारतीय वायुदलातील वीर जवानांनी वर्षानुवर्ष दिलेल्या मेहनतीचं हे साक्षात फलित आहे. AatmanirbharBharat हा केवळ एक नारा नाही, तो आज प्रत्यक्षात आकाशात झेपावला आहे. भारताने दाखवून दिलं की अत्याधुनिक फायटर एअरक्राफ्ट बनवणं फक्त काही देशाचं मक्तेदारीचं क्षेत्र नाही, भारतही ते करू शकतो आणि तेही वर्ल्ड क्लास स्टँडर्ड्समध्ये. आजचं हे उड्डाण फक्त एका विमानाचं नाही, तर अनेक भारतीय वैज्ञानिक आणि ते तयार करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या कित्येक हातांचं कलेक्टिव्ह उड्डाण आहे. देशाने अभिमानाने गर्व करावा असा हा क्षण आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने फक्त एक अत्याधुनिक fighter aircraft H L Tejas M K one A तयार केलं नाही, तर त्यासोबत भविष्याचा एक सस्टेनेबल मॉडेलही तयार केला आहे. ही आहे सस्टेनेबल टाउनशिप, जिथे कटिंग एज टेक्नॉलॉजी आणि पर्यावरणाचं भान हातात हात घालून चालतं. HALने या प्रोजेक्टसोबतच एक संपूर्ण इको फ्रेंडली इंडस्ट्रीयल टाउनशिप उभारली आहे. येथे आधुनिक उत्पादन यंत्रणा आणि हिरवाईचं संवर्धन दोन्ही एकत्र साध्य केलं गेलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या उपक्रमाचं कौतुक करताना स्पष्ट सांगितलं, हे फक्त एक उत्पादन केंद्र नाही, तर इतर उद्योगांसाठी एक मार्गदर्शक मॉडेल आहे, जिथे विकास आणि पर्यावरण यांचा समतोल राखला जातो.
या टाउनशिपमध्ये रिन्युएबल एनर्जी सोर्सेसवर भर देण्यात आला आहे. पावसाचं पाणी साठवण, हरित पट्ट्याचं संवर्धन, वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम यांचा आधुनिक अवलंब यात आहे आणि कार्बन फूटप्रिंट कमी करण्यासाठी ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यात आले आहे. जिथे विमान तयार होतं तिथेच पर्यावरणाचं संरक्षणही होतं. हीच आहे नव्या भारताची विचारसरणी. TechnologyWithResponsibility ही HALची ओळख ठरत आहे. देशासाठी सुरक्षेचं कवच तयार करतानाच पृथ्वीचं संरक्षण ही दुहेरी जबाबदारी या पद्धतीने HALने निभावली आहे. ती इतर सर्व इंडस्ट्रीजसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आता स्वदेशी बनावटीच्या एम के वन एमध्ये खास काय आहे ते पाहूया. Tejas M K one A हे फोर पॉईंट फाय जनरेशनचं मल्टी रोल FighterJet आहे. म्हणजेच हे विमान हवाई संरक्षण, जमिनीवरील हल्ले आणि समुद्रावर कारवाई सर्व काही सक्षमतेने पार पाडू शकतं. याची मुख्य वैशिष्ट्य काय आहेत हे आपण पाहूया. G E F four zero four engine, उच्च वेग, उत्कृष्ट कार्यक्षमता आणि विश्वासार्हता. बी व्ही आर म्हणजेच बियॉन्ड व्हिज्युअल रेंज मिसाईल, जी दूरच्या लक्ष्यांवर अचूक हल्ला करते. लेझर गायडेड बॉम्ब, जो जमिनीवरील लक्ष्ये अचूक निश्चित करतो. यात advance short range air to air missile आहे, जी जवळच्या हवाई हल्ल्यांसाठी सक्षम आहे. डिजिटल कॉकपिट आणि नेट सेंट्रिक वॉरफेअर प्रणाली यात आहे. अत्याधुनिक नियंत्रण आणि मिशन मॅनेजमेंटसाठी ही उपयुक्त आहे. भारताचा हा नवा आकाशवीर उडाला आणि त्याच क्षणी पाकिस्तान आणि चीनचे हिशोब बदलले. पाकिस्तानचे शेनयांग एफ सी थर्टी वन याला जे थर्टी वन म्हणून ओळखतात. पाकिस्तान हे विकत घेण्याच्या तयारीत आहे. चीन फिफ्थ जनरेशनकडे झेपावत आहे. भारत आता स्वतःचं फोर पॉईंट फाय जनरेशनचं विमान तयार करून फिफ्थ जनरेशनकडे वाटचाल करेल. पहिलं Tejas M K one A squadron थेट पाकिस्तानच्या बॉर्डरच्या जवळ तैनात होणार आहे. हे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. हा संदेश आहे की भारत आता दुसऱ्यावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवतो. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडची Nashik फॅक्टरी आधी रशियासोबत मिग आणि सुखोई फायटर विमानं बनवत होती, पण आता हीच फॅक्टरी पूर्णपणे स्वदेशी उत्पादनावर केंद्रित झाली आहे. Nashik L C A production line, Bangalore L C A production line, H T T forty trainer aircraft production line या तिन्ही प्रोडक्शन लाईन्सच्या एकत्रित क्षमतेमुळे HAL आता दरवर्षी चोवीसपेक्षा जास्त विमानं तयार करू शकणार आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत त्र्याऐंशी एम के वन ए विमानांची डिलिव्हरी होईल. दोन हजार चौतीसपर्यंत सत्त्याण्णव आणखी विमानांची निर्मिती होईल. ही फक्त डिफेन्स स्ट्रेंथ नाही, हे आहे रोजगाराचं इंजिन, इंडस्ट्रीच्या प्रगतीचं चक्र आणि राष्ट्रनिर्मितीसाठीचा नवा वेग. HALचे C M D C B Anand Krishnan यांनी यापूर्वी स्पष्ट सांगितलं होतं की हा प्रोजेक्ट हजारो रोजगार निर्माण करेल.
भारताला रक्षा उत्पादनात आत्मनिर्भर करेल आणि जगासमोर भारताला एक मजबूत डिफेन्स एक्सपोर्टर म्हणून उभं करेल. या प्रोजेक्टचे परिणाम काय आहेत ते पाहूया. हजारो इंजिनियर्स, टेक्निशियन आणि स्किल्ड वर्कफोर्सला रोजगार मिळेल. एस एम ई इंडस्ट्रीज म्हणजे स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस यांना प्रचंड बूस्ट मिळेल. भारताचं टेक्नॉलॉजी ब्रँडिंग जागतिक पातळीवर मजबूत होईल. हे फक्त एक एअरक्राफ्ट प्रोजेक्ट नाही, तर हे आहे रोजगाराचं इकोसिस्टीम, टेक्नॉलॉजिकल आत्मनिर्भरतेचं प्रतीक आणि MakeInIndiaच्या यशस्वी झेपेचं उदाहरण. मिग ट्वेंटी वन विमान रिटायर झाल्यानंतर भारतीय वायुसेनेकडे सध्या फक्त तीस स्क्वॉड्रन शिल्लक आहेत. ही कमतरता भरून काढण्यासाठी H A L Tejas M K one A पुढे येत आहे. एम के वन ए तैनात झाल्यानंतर वायुसेनेची लढाऊ क्षमता बळकट होईल. त्यानंतर H A L Tejas M K two आणि स्वदेशी stealth fighter H A L A M C A सेवेत दाखल होतील आणि भारताचं एरोस्पेस साम्राज्य अधिक सक्षम आणि स्वावलंबी होईल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे. लोकल.